नमस्कार. narayandharap यांची bhaykatha चेटकीणच्या मागच्या भागात आपण पाहिलं की रघुमामाने गोविंदा आणि त्याची लहानपणीची त्या घराबद्दलची भयानक अशी घटना, तो अनुभव सोनालीला सांगितला. आता आपण बघूया पुढच्या भागात नेमकं काय होतंय ते, सोनालीला काय माहिती आणि कुणाचा अनुभव ऐकायला मिळणार ते. घराच्या वरांड्यात पाय टाकताच स्वयंपाकघरात बनवलेल्या पदार्थांचा अगदी खमंग वास त्यांच्यापर्यंत पोहोचला. सोनालीला जाणीव झाली, आपल्याला अगदी कडकडून भूक लागली. हात तोंड धुवून ती स्वयंपाकघरात गेली. समुद्रावर गेली होतीस वाटतं? बाबांनी विचारलं. हो, मी आणि मामा. रघु उतरला होता का पाण्यात? अह, रेतीतच लोळत होता, सोनाली जरा हसत म्हणाली. तसे सगळे सुटीवर होते. कोणाच्याच मागे कामाची घाई नव्हती. एक एक कार्यक्रम निवांतपणे करायचा पायंडाच पडला होता. नाश्ता आरामात झाला. बाबा, अजून किती दिवस मुक्काम करणार आहोत आपण इथे? तू यायच्या दिवशीच परत येणार होतो, पण तुझी आई म्हणाली मी मागे राहते आणि सोनाली आली की तिला घेऊन वाडीवर येते, करू दे 4 दिवस मजा, म्हणून मी थांबलो. आणि हा कसला महिन्याचा विधी असतो? वातावरण एकदम बदललं. सोनालीच्या ताबडतोब लक्षात आलं, आपण आणखी एकदा एका नाजूक विषयाला स्पर्श केलाय. बाबा रखमाकडे पाहत होते. तिने मानेनेच लहानशी खूण केली. जायच्या आधी आईने अनेक इच्छा सांगून ठेवल्या होत्या, त्यांच्यातलीच ही एक आहे, गोविंदराव म्हणाले. इतर इच्छा काय होत्या याबद्दल काहीच बोलले नाही. तिला जाऊन महिना झाला की इथे यायचं. मागच्या व्हरांड्याचा कोपरा आहे, तिथे पणती लावायची. किमान 6 महिने तर दरमहा यायला हवं, गोविंदराव जरा थांबून म्हणाले. आई एकूणात जरा वेगळी होती, विक्षिप्त होती असं म्हणणार नाही, पण तिच्या सर्वच क्रिया समजत असत असं म्हणता यायचं नाही. मला तर अशी शंका येते की दर महिन्याला मी वाडीला भेट द्यायला हवी, यासाठीच आईने ही काहीतरी क्लुप्ती काढली असावी. कारण पहा, मी इथे येणार म्हणजे इथे सगळी व्यवस्था पाहायला रखमा असायला हवी, म्हणजे तीही आपोआपच वाडीवर राहील. वाडीवर सतत कुणीतरी वस्तीला असायला हवं असा तिचा आग्रह असायचा. ती स्वतः अगदी एक दिवस सुद्धा वाडीबाहेर राहायला गेल्याचं मला आठवत नाही. सोनालीला रखमाचे शब्द आठवले. त्यांचा विचार केला तर बाबांच्या या तर्काला एक वेगळाच अर्थ येत होता. संरक्षण, वाडीचं संरक्षण. बाबा, आजी कशी होती सांगा ना. कशी होती म्हणजे काय? अगदी अगदी ओझरती पाहिल्यासारखी वाटते हो, पण तिच्या संबंधात काही म्हणजे काहीच मला माहित नाही. आता 2 दिवसापूर्वी प्रथमच तिचा फोटो पाहिला. तेही प्रकरण जरा चमत्कारिकच होतं नाही का? सांगा ना कशी होती? स्वभावाने प्रेमळ होती का? इथे तीच जर सगळ्यात मोठी असेल तर एखाद्या हुकुमशहासारखी अधिकार गाजवायची का? आई तुला सासूरवास केला का? लहरीपणाने वागायची का? व्यवहारात कशी होती? बोलण्यात कशी होती? ब ब ब किती प्रश्न.
मग विचारायलाच हवेत. त्याखेरीज का ती व्यक्ती डोळ्यासमोर अगदी हुबेहूब राहील? आणि आजीबद्दल एकाएकी एवढी आस्था कशासाठी? विचारतच आहात तर सांगते बाबा. तुमची आई तुम्हाला वाटते इतकी साधीबाई नव्हती. मामा, बाबा, आई तिघही तिच्याकडे नवलाने पाहत होते. आणि हा जावई शोध कशाच्या आधारावर लावलास? मला आपलं तसं वाटलं, सोनाली जरा अर्ध्या आवाजात म्हणाली. खरंच सांगते, एकाएकी मनात तो विचार आला. पण तिच्याबद्दल माझ्या मनात खूप उत्सुकता आहे ही गोष्ट मात्र खरी. खरंच सांगा बाबा. थांबा, सोनाली उठत म्हणाली. बाहेरच्या खोलीतून ती एक पॅड आणि बॉलपेन घेऊन आली. बाबा, आतापर्यंत सगळ्या माणसांचे उल्लेख नुसते आजोबा, आजी, काका, काकू असे झालेत. मला त्यांची नावं सांगा. अगं कशाला, आई म्हणाली. ती माणसं गेली सुद्धा आता. बाबा, तुम्ही मला सांगत नसाल तर मला दांडेकरांचा कुलवृत्तांतच पाहावा लागेल. तू काही तुझा हट्ट सोडायची नाहीस, बाबा जरा हसत म्हणाले. ठीक आहे, घे लिहून. माझ्या वडिलांचं नाव विश्वनाथ आणि आईचं नाव दुर्गाबाई. काकांचं नाव मोरेश्वर आणि काकूचं नाव कृष्णाबाई. त्यांच्या मुलांचं नाव यशवंत असावं. मला थोडं थोडं आठवतं, नक्की नाही. तुझ्या आईचं नाव मंजिरी, तुझं नाव सोनाली, तुझ्या भावाचं नाव ऋषिकेश आणि त्याच्या पत्नीचं नाव मेनका झालं. आई अगदी शेवटी शेवटी थकली होती, वाळली होती, केस पण पिकले होते. नजर मात्र पहिल्यासारखीच तीक्ष्ण होती. ती गेली तेव्हा 80च्या आसपासचं वय तिचं नक्कीच असेल. वडिलांचा कारभार जरा ढिलाच होता. वडील नसते तर कारभार गबाळाच म्हटला असता. पण आई खरी व्यवहारी. नारळ, सुपारी, अननस, फणस काढायचे तेव्हा तिची सगळीकडे नजर असायची. वडील गेल्यावर मीच सुचवलं, हा व्याप आता पुरे कर, झाडं उक्ती विकून टाक. सहसा कुणाचं ती ऐकणाऱ्यांपैकी नव्हती, पण यावेळी माझं सांगणं मानलं. खरं तर या उठाठेवी करण्याचं तिचं वय पण राहिलं नव्हतं. दोन पैसे कमी मिळत असतील, पण सारा व्यवहार एकदम सोपा आणि सुखाचा झाला. पण तिला फसवायची कुणाची हिंमतच नव्हती. वाडीवर नोकर चाकर असतानाची वेळ मला आठवते. सगळे आईला भिवूनच असत, सगळे तिच्या नजरेच्या धाकात असत. मला तिचा आवाज कधी चढलेला आठवत नाही, ती कधी कुणावर रागावलेली आठवत नाही, पण तशी मोठी प्रेमळही नव्हती. बाबा, आजी अगदी जुन्या काळातली नाही का? हो मग. तुम्ही तिकडे आपल्या घरात सुद्धा देवाची रोज पूजा करता, मग इथे वाडीवर देव नाहीत, देवघर नाही, हे कसं? सोनालीच्या लक्षात आलं. पुन्हा एकदा बाबा आणि रखमा यांच्यात नजरानजर झाली. बाबांनी एकवार खांदे उडवले. सोने, आई असताना इथे देव होते, पण तिची इच्छा होती की तिच्या निधनानंतर इथे वाडीवर देव ठेवू नयेत. तिच्या मागोमाग इथल्या सर्व देवांचंही विसर्जन करावं. खरं तर शेवटी शेवटी जेव्हा तिची हालचाल थांबत आली तेव्हा तिने शेवटची एकदा पूजा केली आणि देव एका शिसवीच्या पेटीत ठेवून दिले. हे रखमानेच मला सांगितलं. बाबा स्वतःशीच मान हलवत होते.
खरं तर शेवटी आई अगदी थकली होती, पण तिला कोणत्याही गोष्टीचं काहीही स्पष्टीकरण मागायची कुणाची प्राज्ञाच नव्हती. आधी ठणठणीत होती तेव्हा तर तिचा सगळ्यांना वचक होता. मग दुर्बळपणा, क्षीणपणा हेच शस्त्र ठरतं नाही का? अशा व्यक्तींविरुद्ध तुमच्यापाशी काय असतं? अशांच्यावर तुम्ही काय सक्ती करणार? सोनाली आईकडे वळली. आई, आता तू सांग, तुला सासूरवास झाला का ग? बोलणी खावी लागली का? आई जरा हसत हसत म्हणाली, नाही. म्हणजे मी सासूबाईंच्या मनाविरुद्ध कधी वागलेच नाही. कारण हे होतं की वाडी म्हणजे त्यांचं घर होतं. तिथे त्यांच्या मर्जीप्रमाणे कारभार चालावा अशी त्यांची इच्छा असली तर ती योग्यच होती. शिवाय माझी त्यांच्यापासून काहीही अपेक्षा नव्हती. तुझे बाबा म्हणजे त्यांचा एकुलता एक मुलगा. आज ना उद्या केव्हा तरी सर्व मिळकत यांच्याच नावावर होणार होती. आता नीट ऐक, हा विचार माझ्या मनात कधीच आला नाही. मी वाडीवर तशी वर्षाकाठी 2-2.25 महिने राहत असे. एप्रिल मे मध्ये आंब्याच्या हंगामात इथे मुक्काम असायचा आणि मग दिवाळीत बहुधा इथेच. म्हणजे कुठे सहलीला वगैरे गेलो नाही तर. आणि खरं सांगू का, त्या खरंच व्यवहारी होत्या. मग जर त्यांचं काहीही नुकसान होत नसेल, काहीही गफलत होत नसेल, तर मग वादासाठी वाद कशाला? तो माझा स्वभावच नाही. पण सोने, हे शहाणपण माझं नाही, रखमाचं आहे. सोने, इथे मला दोन सासवा होत्या. सासूबाई मला मंजिरी म्हणून हाक मारायच्या आणि ही रखमा सुनबाई म्हणायची आणि अजूनही म्हणतेच. जरा वेळ थांबून आई पुढे म्हणाली, पण त्यात व्यवहारही आहे, शहाणपणही आहे, म्हटलं तर स्वार्थ पण आहे. दुसऱ्याचं काम चांगलं हो ना हो, त्यांच्या प्रयत्नांना दाद देण्यात काय गैर आहे? चांगलं बोलणं, मान राखणं या गोष्टी तर फुकटच्या आहेत ना. सासूबाई माझ्यावर नेहमी खुश असायच्या, पण एक मात्र सांगते, त्या नेहमी स्वतःचं अंतर ठेवून वागायच्या. त्यांच्या तोंडून सहसा वावगा शब्द निघायचा नाही. पण केव्हा तरी एकदा त्या बोलून गेल्या, अगं रक्ताचं नातं लागतं. सोनालीला एकदम रखमाचे शब्द आठवले. तुझ्याशी त्यांचं रक्ताचं नातं आहे ना. स्नानासाठी सोनाली वर गेली. बाबा, आई, आजी, रखमा, एक मोठा विचित्र चौकोन होता. आई, बाबा, आजी यांची परस्पर नाती आणि संबंध समजू शकत होते, पण रखमा ती या साऱ्यात कोठे बसत होती? ती ना नात्याची, ना गोताची, ना जातीची, सर्वस्वी परकी, अशिक्षित, आश्रित म्हणून वाडीवर राहायला आलेली. आजीच्या मृत्यूनंतर जवळजवळ महिनाभर ती वाडीवर एकटीनेच राहत होती. घरादाराच्या सर्व किल्ल्या तिच्यापाशीच होत्या. नाही म्हटलं तरी घरात पैसा अडका, दागदागिने, चांदीची भांडी असलं तर असणारच. पण आई बाबांचं रखमाशी वागणं एखाद्या जवळच्या विश्वासातल्या व्यक्तीशी वागावं तसं होतं. आई बाबांनी आजी संबंधात माहिती सांगितली होती, पण ती एखाद्या चरित्रकोशात असते तशी, जाहीर प्रदर्शनासाठी असावी तशी होती. किंवा कदाचित त्यांनी चित्राची एक बाजू दाखवली असेल. चित्राला आणखी एक बाजू होती आणि ती फक्त रखमालाच माहीत होती. रखमा सारा जन्म वाडीवर राहिली होती. आजोबांनी आपला भाऊ गमावला होता, तर रखमाने स्वतःची मुलगी गमावली होती. मग तिच्या लक्षात आलं, रखमाची मुलगी मृत झाली होती, पण ती तिला दिसली होती त्याच घरात जिथे आजोबांच्या भावाने आत्महत्या केली होती. या दोन घटनांचा संबंध असला तर त्या रहस्याचा एक काळा धागा तिच्या हाती आला होता. पण रखमाच फक्त या साऱ्यावर उजेड टाकू शकणार होती.
सोनालीला फक्त वरवरच्या गोष्टी समजल्या होत्या. त्याही रखमाच्या एक प्रकारच्या मूक संमतीनंतरच तिला सांगण्यात आल्या होत्या. गरम पाण्याने खूप वेळ शॉवर घेतला. सकाळचा पोहण्याचा व्यायाम आणि मग चांगला भरगच्च नाश्ता आणि आता हा गरम शॉवर. जरा विश्रांतीसाठी म्हणून ती कॉटवर आडवी झाली आणि गाढ झोपली. दुपारी केव्हा तरी तिला जाग आली. 1:30 वाजला होता. ती कॉटवरून उठून बसली. शरीराला आळोखे पिळोखे देऊन ती कशी तरी उभी राहिली. खाली आली तेव्हा स्वयंपाकघरात रखमा एकटीच होती. जेवण करीत होती. तिथेच टेबलापाशी सोनाली बसली. सगळे जेवून गेले? तिने विचारलं. हो, रखमा म्हणाली. तुझं ताट घेऊ का? हा हा, आता रात्रीची काहीतरी खाईन. तुझं जेवण होऊ दे. सोनाली स्वयंपाकघरात आली म्हणून रखमाला जेवण घेताना काही अवघड वाटलेलं दिसलं नाही. रखमा, आजी असताना तुम्ही बरोबरच जेवायला बसायच्या का ग? छे बाई, त्यांचं सगळं झाल्यावर मग माझं जेवण, रखमा म्हणाली. पण एक होतं, मी जेवत असले तरी त्यांचं जे काही काम असेल ते चालूच असायचं. हा, म्हणून तू जेवताना मी आले तरी तुझी काही गडबड उडाली नाही. अगं सोनाली, या घरात मला परकं वाटतच नाही. मी घरात आले तेव्हा गोविंदा, रागावू नकोस, तुझ्या वडिलांना गोविंदा म्हणते, गुडघ्या एवढा होता तो. इतकी वर्ष उलटून गेली, आता कसं परकं वाटेल? आजोबांना जाऊन किती वर्ष झाली का? 15च्या वर सहज झाली. इतकी वर्ष तुम्ही दोघी इथं एकट्याच्या एकट्या राहत होत्या? हो, रखमाचं उत्तर अगदी सहज आलं. तुम्हाला भीती नाही वाटली? भीती कशाची वाटायची? दांडेकर माणसं पैसा राखून आहेत हे आसपासच्या गाववस्त्यांवरच्यांना माहीत असणार की नाही? मग पुढे इथे दोघीच्या दोघी बायका राहतात हेही माहिती असणार. कुणाच्या मनात काही काळबेरं आलं तर? समजा 5-7 जण जमावाने वाडीवर चालून आले तर? सोनाली, तुझी आजी होती ना इथे? त्या एका वाक्यात केवढा जबरदस्त विश्वास होता. रखमा, खरं तर तेच विचारायला मी आता इथे आले. बाबांची ही आजीवर इतकी भिस्त, तुझीही तीच गोष्ट. एकूण ही आजी काही साधी बाई वाटत नव्हती. मग त्या नव्हत्या साध्या. साध्या नव्हत्या म्हणजे काय? सोनाली, हे आजवर कुणास सांगितलेलं नाही बरं का. गोविंदाला सुद्धा हे माहीत नाही आणि तूही त्याबद्दल कुठं बोलायचं नाहीस. तुझ्या आजीनेच मला सांगितलंय. तुझ्या आजोबांचं आणि आजीचं लग्न कसं ठरलं मला माहीत नाही, कारण दांडेकर म्हणजे इथलं प्रस्थ आणि तुझी आजी 25-30 घरांच्या एका अगदी लहान खेड्यात जन्मलेली. लग्न कसं काय जमलं देवासच माहीत. पण एक ऐक, तुझ्या आजीचे वडील पंचाक्षरी होते. तंत्रमंत्र, जारण मारण, जादूटोणा यांची त्यांना चांगली माहिती होती. उपाय करून घेण्यासाठी त्यांच्या दारी माणसांची रांग लागलेली असायची. सोनाली मोठ्या मोठ्या डोळ्यांनी रखमाकडे पाहतच राहिली होती. पंचाक्षरी, मंत्रतंत्र, जारण, जादूटोणा आतापर्यंतचे प्रसंग कमी भीतीदायक होते म्हणूनच की काय त्यांना आणखी एक भीती जोडली गेली होती, एक काळी भीती. हा तर सगळा ओमेन, एक्सॉर्सिस्ट यांच्यासारखा प्रकार वाटायला लागला. आणि तुझी आजी तशी नसती तर खरं सांगता येत नाही काय झालं असतं इथे. आधी वाडीवर एकटीने राहायचं, त्यात भरीसभर म्हणजे ते शेजारचं घर.
रखमा, आजीचे वडील पंचाक्षरी म्हणजे म्हणजे काय? सोनाली, मी त्यांना दोनदाच पाहिलं. एकदा गोविंदाच्या बारशाला आले होते आणि मग तुझे आजोबा गेल्यानंतर आले होते. त्यालाही आता कितीतरी वर्ष उलटून गेली. ते मागेच केव्हा तरी गेले असले पाहिजेत. पण तुझी आजी त्या संबंधात काही बोलली नाही. आजोबा वारल्यानंतर मला वाटतं आता वाडीवरचा मुक्काम हलवावा लागणार. मी आजीपाशी तसं एकदा बोलले सुद्धा. तेव्हा तुझी आजी म्हणाली, रखमा, आपण वाडीवरच राहणार आहोत. अर्थात मी विचारलंच, दोघीच्या दोघी? त्यावरती हसून म्हणाली, का भीती वाटायला लागली का काय? शेवटी खरं ते सांगितलं, हो, तुझी आजी अगदी धीराची बघ. पण सोनाली, तिला काय काय माहीत होतं ते आपल्याला थोडंच माहीत असणार. आपल्यासारख्यांना तिथे मिट्ट काळोख दिसतो, तिथे त्यांच्यासारख्यांना सगळं काही स्वच्छ दिसतं. पण आता आजी राहणार म्हणजे मलाही राहणं आलंच. दांडेकरांचं घर सोडून दुसरीकडे कुठे जायचं, राहायचं हा विचार सुद्धा मनाला शिवत नाही बघ. पण तुझी भीती ती खरी निघाली का? हो. पाहिलं, या भागात आपण पाहिलं की आता नवीन ट्विस्ट या कथेमध्ये आलाय. आजीचे वडील हे जारण मारण, जादूटोणा म्हणजे ते पंचाक्षरी होते. ती विद्या आजीला सुद्धा प्राप्त होती का, हे आपण बघणार नारायण धारप यांची चेटकीण या भयकथेच्या पुढच्या भागात. आपल्याला हा भाग कसा वाटला, आपले अभिप्राय नक्की नोंदवा आणि Manushree Artsच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.